केंद्रात तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीची एकहाती सत्ता आणण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील नेरूळ येथील राजीव गांधी उड्डाणपुलाखाली NAMO संवाद CORNER सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत गेल्या दहा वर्षांमध्ये सत्ताधारी भाजपचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे राबविण्यात आलेल्या विविध जनकल्याणकारी योजना आणि विकासात्मक कार्याची माहिती उपस्थित नेत्यांच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आली. या प्रसंगी माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, माजी परिवहन सभापती प्रदीप गवस, जिल्हास्तरीय महिला नेत्या सुहासिनी नायडू, नेरूळ पश्चिमचे मंडळ अध्यक्ष गिरीश म्हात्रे तसेच पक्षाचे इतर मान्यवर नेते मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम तर आज भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला पूर्ण बेलापूर विधानसभामध्ये तीन प्रमुख हे व्यक्त करण्यात आलेले आहेत. आमदार मंदाताई म्हात्रे, डॉक्टर रामचंद्र घरत सर आणि जिल्हाध्यक्ष आपले माजी दत्ताजी गंगाळे या सर्वांना नियुक्त केलेलं आहे. तर ते प्रवक्ता म्हणून सगळं संवाद करणार, एक छोटा छोटा सभा होणार आहे. तर सगळ्या सभामध्ये येऊन लोकांशी संवाद करणार आहेत, लोकांना काही समस्या आहे आणि आपल्याला मोदीजींना निव- पुन्हा आणायचं, चारशे पार हा आपलं लक्ष आहे, त्या लक्ष्यापर्यंत कसं जायचं त्या संदर्भात हा एक सभा हे आयोजित करण्यात आलं होतं. तर आपल्या नेरूळ हा नेरूळ सेक्टर दोन हा राजीव गांधी खाली राजीव गांधी ब्रिज या खाली हा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. आपल्या बेलापूर विधानसभाचे आमदार सौ मंदाताई म्हात्रे व जिल्हाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र घरत सर, दत्ताजी गंगाळे हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तसेच आपले नगरसेवक गिरीशजी म्हात्रे आणि गवळजी पण उपस्थित होते. आज सगळ्या महिलांनी पण आपल्या जे काही परत समस्या आहे त्याचाही त्यांनी आपल्या जे आमदार आहेत त्यांच्याशी समस्याची आपण एक चर्चा म्हणून एक झाली आणि हे सभा प्रत्येक पूर्ण नवी मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजे छोटा छोटा जे चौक आहेत त्या सर्वात हा चौक सभा दिलं गेलं आणि हा माझ्या म्हणजे माझ्या प्रभागात हा माझा जबाबदारी होती आणि आज हा कार्यक्रम झाला. मी पूर्ण नागरिकांचं नागरिकांना आवाहन करते की आपल्याला हा येणारा निवडणूक महायुतीचा उमेदवार कोणी असू दे, अजून आपल्या पक्षाचा उमेदवार हा जाहीर झालेला नाहीये, महायुतीचा उमेदवार हा कोणी असू दे, आपल्याला पुन्हा एकदा मोदीजींना आणायचं आहे. चारशे पार हे आपलं लक्ष आहे, त्याला आपल्याला गाठायचं आहे. हेच मी तुम्ही सगळ्यांना इच्छा व्यक्त करते. आपल्याला एकच लक्ष द्यायचं, ज्यांनी रामला आणलं त्यांना आपल्याला आणायचं आहे. हेच आपण सगळ्यांनी डोक्यात ठेवून या निवडणुकामध्ये आपल्याला काम करायचंय. बरंच आहे त्यात, जसे की आज मॅनिफेस्टो आलेला आहे काँग्रेसचा, त्या मॅनिफेस्टोमध्ये बोललं गेलं की आपल्याला जे म्हणजे जे लोक पाच लाखाच्या वरती टॅक्स भरतात आहे, जे श्रीमंत लोक आहेत त्यांचा जे आहेत, आपण जे कष्ट करून आपल्या प्रॉपर्टी आपल्या मुलांसाठी आपण जमा करतोय त्याची अर्धी प्रॉपर्टी हे अल्पसंख्या जे आहे त्यांना जाणार आहे.
हे जे मॅनिफेस्टो दिलेले आहेत त्या सगळे लोक डगमग गेले आहेत, कारण की असले हे जे हिटला हुकुमशाही हे लोक आणत आहेत त्यांना आपण आणायचं म्हणजे त्यांना आपण आणू देऊ नये, याचंच मी तुम्ही सगळ्यांना विनंती करते. कारण की हे असं झालं तर मोदीजींनी जे एक शब्द वापरलेला आहे की लोकांचं मंगळसूत्र सुद्धा खेचलं जाणार आहे, हेच होणार आहे, हे आपल्याला पिक्चर हा दिसून येत आहे. तर आपल्याला याच्यावर खूप काम करणं हा गरजेचे आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणीही सर्वांना आवाहन करते, कोणी जाऊन गावी बसू नका. आपल्या सगळ्यांचा हक्क आहे की आपल्याला वोट करायचा आहे. आपण इथे या आपल्या आपल्या जे शक्ती केंद्र आहे त्यामध्ये आपल्याला जाऊन वोट करायचं आणि आपल्याला नक्की वोट करायचं. कोणी घरी बसू नका, कोणी मी वोट करणार नाही, मला काय करायचं हे असं करू नका, कारण की आपण आहे, आपल्यामुळे हा सरकार आहे. आपण एक एक माणसाने आपण आपल्या सरकारला बसवलं आणि हा आपला अधिकार आहे, त्याला आपल्याला गाजवायचा आहे.
कॅमेरामन साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नेरूळ, नवी मुंबई.